चालू असणारा प्रत्येक संकष्टी निमित्त असणारा सत्संग आणि त्यानिमित्त असणारी आजची प्रवचनरूपी सेवा माझ्याकडे आली याचे मी परमभाग्य समजते आणि सेवेला सुरुवात करते. सेवेला सुरुवात करण्या करण्या अगोदर थोडासा परिचय देते आणि सेवेला सुरुवात करते. प्रथमतः तुम्हा सर्वांचे आभार, तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिली. माझे गुरुवर्य आनंदराव लाड महाराज यांच्या मार्गदर्शनाने व माझे वडील मारुती महाराज लवटे यांच्या मार्गदर्शनाने इथपर्यंत येण्याची संधी मिळाली. मी का फार मोठी प्रवचनकार नाही, त्यामुळे जे काही वेडवाकडं बोलेल ते तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करते आणि सेवेला सुरुवात करते. ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक नऊ आणि ओवी क्रमांक सात ही आजच्या प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेली ओवी आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आराम आणि की भ्रांतासी कामू विषयावरी. ओवीचा सरळ सरळ अर्थ सांगायचा झाला तर ज्ञानोबाराय म्हणतात, जगाचा मालक असणारा परमात्मा हा आपल्या हृदयाच्या जवळ आहे, तो सर्व गुण संपन्न आहे, पण हा जीव विषयात गुंतल्यामुळं आपल्याला तो अजून कळालेला नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आराम आणि की भ्रांतासी कामू विषयावरी. मी ओवीचा सरळ सरळ अर्थ तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलाय. तर ज्ञानोबाराय म्हणतात, जगाचा मालक असणारा परमात्मा म्हणजे देव हा आपल्या हृदयाच्या ठिकाणी आहे, आपल्या जवळच आहे, पण आपल्याला तो अजून कळालेला नाही. तर आपल्याला तो का कळालेला नाही माहित आहे कुणाला? तर आपल्याला तो कळालेला नाही कारण हा जीव विषयामध्ये गुंतलाय किंवा रममाण झालाय, म्हणून आपल्याला तो अजून कळालेला नाही. तर ते विषय कोणते आहे? तर पहिला आहे तो म्हणजे रस, दुसरा आहे रूप, तिसरा आहे गंध, चौथा आहे स्पर्श आणि पाचवा आहे तो म्हणजे शब्द. ह्या पाच विषयामध्ये हा जीव गुंतलाय, त्यामुळे अजून आपल्याला देव कळालेला नाही. आणि ज्ञानोबारायांनी नेमकं आपलं झालंय कोणासारखं हेच सांगण्यासाठी ह्या ओवीच्या वरती दोन ओव्या सांगितल्या. त्यामधून आपल्याला कळतं की आपलं नेमकं झालंय कोणासारखं. आणि ती पहिली ओवी अशी आहे की का कमलगंधा आणि धतुरी नांदणूक एकेची घरी परिपरागू सेवेची भ्रमरी एरा चिखलूची पुरे. आता मला सांगा, कमळाचं फुल कुठं उगवतंय? कमळाचं फुल हे पाण्यात उगवतंय आणि त्याचा देठ असतोय ते खाली चिखलात असतोय आणि त्या देठाजवळच एक बेडूक असतोय आणि ते फुल उमलल्यानंतर ते फुल उमलल्यानंतर लांबनच एक भोंगा त्या फुलाजवळ येतोय आणि त्या फुलाचा सुगंध घ्यायला सुरुवात करतोय आणि तो सुगंध घेऊन तिथनं निघून जातोय. आता मला सांगा, त्या फुलाच्या जवळ आधीपासून कोण होतं? बेडूक होता की भोंगा? कोण होतं?
फुलाच्या जवळ तो बेडूक होता. मग कुणी सुगंध घ्यायला पाहिजे होता? बेडकांना सुगंध घ्यायला पाहिजे होता. तो त्याच्या जवळच होता, पण त्याला काय सुगंध घेता आला नाही. तो लांब न भोंगा सुगंध सुगंधाचा वास आल्यानंतर तो तिथे येऊन सुगंध घेऊन गेला, पण जवळ असणाऱ्या बेडकाला ते काय कळालं नाही. आणि आपलं पण त्या बेडकासारखंच झाले, आपल्या जवळच देव आहे पण आपल्याला काय कळाला नाही. एक उदाहरण आले म्हणून सांगतो. भोंगा सगळ्यात कठीण लाकूड कोणतं? सगळ्यात कठीण लाकूड हे बाबळीचं असतं आणि त्याच बाबळीच्या झाडाला भोंगा होल पाडू शकतो आणि ते फूल उमलल्यानंतर त्या फुलात तो भोंगा सुगंध घ्यायला जातो आणि त्या सुग त्या सुगंध घेण्यात इतका रममाण होतो की त्याला सायंकाळ झालेली कळत नाही. आणि सायंकाळ झाल्यानंतर ते गुल कमळाचं फूल मिटकतं आणि मग तो भोंगा गुदमरून गुदमरून त्या फुलातच मरून जातो. मग त्याला हे कळालं नसेल का तेव्हा की का त्याला इतकं कठीण लाकूड पोखरता येते, मग त्याला पाकळ्या पोखरता आल्या नसत्या का? का त्याला मग त्या आल्या नाही? कारण तो सुगंध नावाच्या विषयामध्ये रममाण झाला होता, त्यामुळे त्याला ते पाकळ्या कुरतडता आल्या नाहीत. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात तैसा हृदयामध्ये मी रामू. आपल्या जवळच देव आहे पण आपल्याला कळालेला नाही. आणि दुसरी ओवी अशी आहे की पाहे पा पाहे पा पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदरा आड, परी अवेरुण परी अवेरुण ते गोचिड अशुद्ध कायन सेवते. आपण सगळेजण शेतकरी मंडळी आहोत. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये गाय आहे आणि गायीच्या अंगावर एक छोटासा प्राणी असतो, त्याला काय म्हणतात? गोचिड असं म्हणतात. आणि तो गोचिड कुठं बसतोय? जिथं दूध असतंय तिथं बसतोय. तो वर्षानुवर्ष तिथंच असतोय. मग काय पितोय तो? र अशुद्ध असं रक्त पितोय. त्याच्या जवळच दूध असतंय पण त्याला ते कळतंय काय? वर्षानुवर्ष तो तिथंच असतोय पण रक्त दूध न पिता तो काय पितोय? रक्त पितोय. म्हणजे आपलं त्या गोचिडासारखं आणि बेडकासारखंच झाले. आपल्या जवळच आहे पण आपल्याला कळत नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आराम, आणि की भ्रांतासी कामो विषयावरी. एक उदाहरण सांगतो. एक लाकूड तोड्या असते आणि त्या लाकूड तोड्याला चष्मा असते. म्हणजे निसर्गाचा नियम असतोय की चाळशी लागली की चाळशी ही लागते आणि त्याचा कोणतंही काम करायचं असेल तर त्याला चष्मा घातल्याशिवाय ते काम करता येत नाही. तो प्रत्येक काम करताना तो चष्मा घालतोय. आणि एके दिवस त्याचा मित्र खूप दिवसांनी मित्र त्याच्यासोबत गप्पा मारायला आला होता. त्याच्या घरी ते दोघे जण गेले आणि गप्पा मारत असताना त्याच्या लाकूड त्याच्या मनात विचार आला की आता आपल्याला गप्पा मारायच्या आहेत, कुठलं काम करायचं नाही, मग कशाला पाहिजे चष्मा? म्हणून त्यानं डोळ्याचा चष्मा आपल्या डोक्याला वर सारून ठेवला आणि त्यांच्या दो त्या दोघा मित्रांच्या गप्पा सुरू झाल्या. ती तास दीड तास त्यांच्या गप्पा सुरू झाल्या आणि त्यांच्या गप्पा संपल्यानंतर तो त्याचा मित्र त्याच्या त्याच्या घरला निघून गेला. आणि घरला निघून गेल्या घरला निघून गेल्यानंतर तो सुतार मात्र त्याचा चष्मा घरभर शोधायला त्याने सुरुवात केली. सगळं घर शोधलं पण त्याला काय चष्मा सापडला नाही. कसा सापडणार, कारण तो कुठं होता? त्याच्या जवळच होता. त्यामुळे त्याला का तो घरभर शोधून सुद्धा सापडला नाही. शेवटी त्यानं त्याच्या बायकोला हाक मारली आणि बायकोला म्हणाला, माझा चष्मा कुठं आहे बघ ग. तेव्हा तिनं पण घरभर शोधायला सुरुवात केली. सगळं घर दोघांचं शोधून झालं तरी त्यांना काय चष्मा सापडला नाही. शेवटी त्यांची बायको त्यांच्या समोर आली आणि त्यांना म्हणाली, कशाला घरभर शोधायला आहे ना तुमच्या डोक्यालाच. तेव्हा त्या सुताराला कळालं की चष्मा आपल्या जवळच आहे. म्हणजे आपलं पण त्या सुतारासारखंच झाले, आपल्या जवळच देव आहे पण आपल्याला तो अजून कळालेला नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा रामू आणि की भ्रांताची कामू विषयावरी. तर नेमका देव कुणी साठवला? कुणी साठवला देव? तर पहिले ते म्हणजे हनुमंतराय. हनुमंतरायाने देव हृदयात साठवला. जेव्हा प्रभू राम तेव्हा प्रभू रामचंद्र अयोध्ये लंकेमधून सीतामाईंना सोडवायला गेले, तेव्हा सोडवून आणल्यानंतर त्यांनी एक मोठी सभा भरवण्याची ठरवली आणि त्या सभेमध्ये प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कामानुसार बक्षीस द्यायचं ठरवलं. आणि त्याच सभेमध्ये सगळ्यात शेवटला हनुमंतराय उभे होते आणि हनुमंतराय शेवटला उभे असलेले सीतामाईंनी पाहिलं आणि सीतामाई प्रभू रामचंद्रांना म्हणाल्या की जितकी एवढी मदत आपल्या त्या हनुमंतरायांनी केली आणि तेच का या सभेत शेवटला, किंवा तुम्ही त्यांना का बक्षीस दिलं नाही? तेव्हा प्रभू रामचंद्र त्यांना म्हणाल्या त्यांना म्हणाले की त्यांनी आपल्याला इतकी मदत केली आहे की आपले पाच प्राण जरी त्यांच्या पायावर ठेवले तरी त्यांचे उपकार फिटणार नाही. तेव्हा सीतामाईंनी सीतामाईंनी हनुमंतरायांना समोर बोलवून घेतलं. हनुमंतराय या पुढे. हनुमंतराय कोणाचा अवतार होते? हनुमंतराय हे वानराचा अवतार होते. त्यामुळे उड्या मारत मारत असे सीतामाईंसमोर येऊन उभारले आणि सीतामाईंनी आपल्या गळ्यात असणारा पंचरत्नांचा हार हनुमंतरायांच्या गळ्यात घातला आणि हनुमंतराय परत उड्या मारत मारत सभेच्या बाहेर एक झाड होतं, त्या झाडावर जाऊन बसले आणि त्या झाडावर जाऊन बसल्यानंतर त्यांनी ती माळ अशी बघितली. त्या माळेतला एक मणी घेतला, तोंडात घातला आणि तो फोडला. त्याच्यात त्यांना काय दिसलं नाही. परत तो दुसरा मणी घेतला, तो तोंडात टाकला, त्याच्यात त्यांना काय दिसलं नाही. परत तो तिसरा मणी घेतला, तो तोंडात टाकला, त्यांना परत त्याच्यात काय दिसलं नाही. चालू दे काय असंच आठ वाजेपर्यंत, कशाला प्रवचन करायला लागतंय, चालू दे.
असं सगळं मणी त्यांचं फोडून झाले, पण त्यांना काय त्यांना काय त्याच्यात काय दिसलं नाही. हे दृश्य कोणी पाहिलं? सीतामाईंनी लांबनं पाहिलं आणि सीतामाईंना राग आला. सीतामाई हनुमंतरायांजवळ आल्या आणि हनुमंतरायांना म्हणाल्या, हनुमंतराय खाली या. तेव्हा हनुमंतराय त्यांच्या समोर येऊन उभारले आणि सीतामाई त्यांना म्हणाल्या, मी तुम्हाला इतका अनमोल पंचरत्नांचा हार दिलाय आणि तुम्ही तो का खराब करून टाकलात? तेव्हा प्रभू तेव्हा हनुमान म्हणाले की मी हे सगळं मणी फोडून बघितले, पण मला ह्याच्यात काय मला माझा राम दिसला नाही, ज्याच्यात राम नाही ते काय माझ्या कामाचं नाही. तेव्हा सीतामाईंना राग आला, भरपूर राग आला. तेव्हा सीतामाई त्यांना म्हणाल्या, तुम्ही म्हणताय की ह्याच्यात राम ह्याच्यात राम नाही, मग तुम्ही तुम तुम्ही दाखवा बघू तुमच्यात आहे का राम. तेव्हा हनुमंतरायांनी आपला हात छातीजवळ नेला, हृदयाजवळ नेला आणि तैसा हृदयामध्ये मी रामू. फक्त रामाचं नाही तर ला राम, लक्ष्मण, सीतामाई आणि त्यांचं दर्शन घेतलेलं हनुमंतराय असं दृश्य कुठं दाखवलं? आपल्या हृदयामध्ये दाखवलं. म्हणजे हनुमंतरायांनी देव कुठं साठवला? आपल्या हृदयात साठवला. तर दुसरं आहे ते म्हणजे संत सावतामाळी. आणि संत सावतामाळी हे कधीही पंढरपूरला न जाणारे वारकरी होते. त्यांचा त्यांनी जणू काही पंढरीच आपल्या मळ्यामध्ये फुलवली होती. आणि त्यांचा प्रसिद्ध अभंग सुद्धा आहे, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबीरी, लसूण मिरची कोथंबीरी, अवघा झाला माझा हरी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. म्हणजे कांदा, लसूण अशा वेगवेगळ्या भाज्यांनी त्यांनी पंढरी आपल्या जणू काही शेतातच फुलवली होती. आणि तेच पंढरी बघायला देव तिथं देव येताना सोबत ज्ञाना आणि नामा या दोघांना सोबत घेऊन आले. ज्ञाना म्हणजे ज्ञानदेवराय आणि नामा म्हणजे नामदेवराय, या दोघांना सोबत घेऊन आले. आणि त्या दोघांना सांगितलं तुम्ही बाहेरच थांबा, आणि देव एकटेच आत गेले. आणि संत सावतामाळींना म्हणाले की माझ्या पाठीमागं दोन चोर लागल्यात.
माझ्या पाठीमागं दोन चोर लागल्यात आणि मला कुठेतरी लपवा. तेव्हा संत सावतामाळी म्हणाले, सगळा मळा आपलाच आहे, लपा कुठं पण. तेव्हा देव म्हणाले, असं कुठं पण लपून चालणार नाही, कारण जे चोर आहेत ते असे आहेत की जे एक आहे तो पकडतोय आणि एक आहे तो दाखवतोय, त्यामुळे कुठं पण लपून चालणार नाही. तेव्हा संत सावतामाळी म्हणाले, संत सावतामाळी शेतात काम करत असल्यामुळे त्यांच्या हातात खुरपं होतं आणि तेच खुरपं त्यांनी आपल्या छातीत मारलं. तैसा हृदयामध्ये मी रामो. आणि जगाच्या मालकाला सांगितलं की लपा, आपल्या हृदयात त्यांना लपायला सांगितलं आणि देव तिथे जाऊन लपले. आणि थोड्या वेळाने ज्ञाना आणि नामा दोघंही आत आले आणि संत सावतामाळींना म्हणाले, देव आलाय का इथं? तेव्हा संत सावतामाळी म्हणाले, इथं काय देव आलेला नाही. तेव्हा संत सावतामाळींच्या अंगावर एक घोंगडं होतं आणि त्या घोंगड्याच्या आतनं थोडासा देवाच्या पितांबरीचा तुकडा आला होता आणि ते देवाचा तुक तो पितांबरीचा तुकडा तो ज्ञानानं बघितला आणि ज्ञानानं सांगितलं, नामा इकडं तिकडं काय बघतोस, तो व तो तिथेच आहे देव, तैसा हृदयामध्ये मी रामू. म्हणजे कोणी संत सावतामाळीने देव कुठे साठवला तर आपल्या हृदयात साठवला. आणि तिसरे आहेत ते तिसरे आहेत त्या म्हणजे संत जनाबाई. आणि देवासोबत कोणाचा भांडण्याचा अधिकार असेल तर त्या म्हणजे संत जनाबाई होत्या आणि त्यांनी सुद्धा देवाला आपल्या हृदयात साठवलं. हनु हनुमंतराय, संत सावतामाळी आणि संत जनाबाई या तिघांनीही देव हृदयात साठवला. तर आपल्यालाच हृदयात देव साठवायला आवडेल का? तर देव आपल्या हृदयात साठवण्यासाठी काय करायचं? तर आपल्याला देव हृदयात साठवता येईल, पण त्याच्यासाठी आपल्याला अनुबंध चतुष्टय समजायला पाहिजेत आणि ती समजल्यानंतर नक्की आपल्याला देव कळू शकतोय. आपल्या जवळच आहे पण तो अजून आपल्याला कळालेला नाही आणि त्यामुळे आपल्याला हा कळू शकतोय. तर अनुबंध चतुष्टय म्हणजे काय? तर अनुबंध चतुष्टय म्हणजे चार घटक एकत्र येतात त्याला अनुबंध चतुष्टय असं म्हणतात. तर ते चार घटक कोणते? तर तो पहिला आहे तो म्हणजे अधिकारी, दुसरा विषय, तिसरा प्रयोजन आणि चौथा म्हणजे संबंध. हे चार आहेत ते ते अनुबंध चतुष्टय आहेत. आता पहिला बघायचा आहे तो म्हणजे अधिकारी. तर अधिकारीची व्याख्या शास्त्र व्याख्या असं करतं की ज्याचा मल गेलाय, ज्याचा विक्षेप गेलाय आणि ज्याचा आवरण जाण्याची तीव्र इच्छा आहे त्याला अधिकारी असं म्हणतात. आता अधिकारी म्हणजे मला इकडचा बाहेरचा पोलीस अधिकारी किंवा दुसरा ग्रामपंचायतमधला अधिकारी सांगायचा नाही, मला परमार्थातला अधिकारी सांगायचा आहे. जर पहिला आहे तो शास्त्र असं सांगतं की मल, विक्षेप आणि आवरण हे तीन दोष आहेत आणि हे आपल्याला घालवायचं आहे. तर मल म्हणजे काय? तर मल म्हणजे पाप आणि आपल्याला ते घालवायचं आहे. हात वर करा बघूया जे ज्यांच्यात पाप वासना नाही आहे. सगळ्यांच्या मध्ये पाप आणि पुण्य हे दोन्ही पण आहे आणि आपल्याला तेच पाप घालवायचं आहे. तर पाप कशाने जात आहे?
पाप हे देवाच्या नामस्मरणानं जाते. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर संत मीराबाई. संत मीराबाई या कोण होत्या? संत मीराबाई या राजकन्या होत्या आणि त्यांच्या राजकन्या असल्यामुळं त्यांच्या घरातली सगळी कामं करायला दासी किंवा आता आपण त्यांना मोलकरीण असं म्हणतो, आणि सगळी कामं करायला दासी होत्या. सगळी कामं त्यांच्या घरातली त्या दासी करायच्या आणि निघून जायच्या. एके दिवशी त्याच त्यांच्यातल्या एका दासीनं येताना सोबत आपल्या मुलग्याला घेऊन आली आणि ते मुलगा इकडं पहिल्यांदाच आल्यामुळं राजवाडा फिरत होता आणि त्याची आई त्याचं काम करत होती आणि मीराबाई त्यांच्या खोलीतून बाहेर आली आणि त्या मुलाची नजर त्या मीराबाईंवर पडली आणि त्याच्या मनात पाप वासना निर्माण झाली. आईचं काम आवरलं आणि आई आणि मुलगा दोघं पण घरला यायला निघाले आणि घरी आल्यानंतर तो मुलगा आईला म्हणला, आई मी तिथं संत मीराबाईंना बघितलंय आणि जर मला लग्न कोणाशी करायचं असेल तर मी संत मीराबाईंशीच करेन. तेव्हा आई म्हणाली, बरं झालं माझ्याजवळच बोलला, जर का तू राजवाड्यात हे बोलला असतास तर तुला आणि मला दोघांनाही आपल्या राजानं जिवंत सोडलं नसतं. तेव्हा मुलानं काय त्या आईचं ऐकलं नाही. त्या आईचं ऐकलं नसल्यामुळे त्यानं परत त्याला त्यानं हट्टच केला की मी त्यांच्यासोबतच लग्न करणार. मग त्याच्या आईनं विचार केला की काय पण होऊ दे किंवा ते आता काय पण करून तो मरणारच आहे, त्यानं अन्न पाणी सोडल्यामुळं तो जगू शकणार नाही, त्यामुळे आपण एकदा जाऊन राजाला विचारूया. तेव्हा गेले आणि रा घरात जाऊन संत मीराबाईंना दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी विचारलं. त्या आईने संत मीराबाईंना म्हणाल्या की माझा मुलगा काल माझ्यासोबत आला होता आणि माझ्या मुलग्याने तुम्हाला बघितलंय आणि तो म्हणतोय की मी लग्न करेन तर तुमच्याशीच करेन. तेव्हा संत मीराबाई या संत होत्या, त्यामुळे त्यांचे विचार सुद्धा त्यांच्यासारखेच होते. परत ते आत परत दुसऱ्या दिवशी मुलाला घेऊन या असं संत मीराबाईंनी सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी त्या आई मुलाला आपल्या सोबत घेऊन गेल्या आणि त्या मुलाला त्या संत मीराबाईंनी सांगितलं की मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, ती तुम्ही पूर्ण केलीसा की मी तुमच्याशी नक्की लग्न करेन. तो समोर डोंगर दिसतोय तिथं तुम्ही जा आणि सात दिवस नामस्मरण करा आणि ते झाल्यानंतर मी नक्की तुमच्याशी लग्न करेन. तेव्हा तो मुलगा त्या डोंगरावर गेला आणि त्याचं नामस्मरण करायला सुरुवात झाली. त्याचे पहिलाच दिवस होता, त्यामुळे नामस्मरण करायला त्याने सुरुवात केली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणा की का मी एकटीच म्हणू म्हणल्यावर पाप लागेल काय कुणाला?
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं त्याचं नामस्मरण सुरू झालं. आठही दिवस आठ दिवस त्यानं नामस्मरण केलं आणि आठव्या दिवशी संत मीराबाईंनी शब्द दिल्याप्रमाणे त्यांना त्यांच्या नामस्मरणातून जाग जाग करण्यासाठी आले आणि नामस्मरणातून जाग केल्या केल्या त्या मुलानं त्या संत मीराबाईंच्या पायावर लोटांगण घालं. श्री संतांची मा माता चरणावर आणि साष्टांग करी दंडवत. म्हणजे नामस्मरण केल्यानंतर त्यांना कोण दिसला असेल मीराबाईंच्या रूपात? त्यांना त्यांची आई मीराबाईंच्या रूपात दिसली. म्हणजे आपल्याला ह्याच्यातनं काय घ्यायचं आहे की आधी जेव्हा नामस्मरण करायचं होतं, नामस्मरण करण्याआधी त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये पाप वासना होते आणि नामस्मरण केल्यानंतर ती पाप वासना निघून गेली. म्हणजे नामस्मरणानं पाप हे निघ जाऊ शकते. म्हणून ज्ञानोबाराय ज्ञानोबाराय म्हणतात की देवापेक्षाही देवाचं नामस्मरण मोठं आहे. म्हणून त्यांनी हरिपाठात पण सांगितले, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड आणि गगनाहुनी वाड नाम आहे. म्हणजे देवापेक्षाही देवाचं नाव श्रेष्ठ आहे. आणि पाप कशाने जाते म्हणून सांगितलं? नामस्मरणानं जाते. तर पाप आता आपला दोष गेला. आता दुसरा दोष आहे तो म्हणजे विक्षेप, आणि तो विक्षेप आपल्याला घालवायचा आहे. तर विक्षेप म्हणजे काय? तर विक्षेप म्हणजे चंचलता. आपल्या मनाच्या दोन अवस्था तयार होतात, त्याला चंचलता असं म्हणतात. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण इथं आपल्याला प्रवचनाला कुणी आणले? कुणी आणले आपल्याला इथपर्यंत प्रवचनाला? आपल्या मनानं आपल्याला इथपर्यंत आणले. आणि थोड्या वाटत तिथं खाली आल्यानंतर तेच मन म्हणते कशाला जायचं प्रवचनाला, काय ऐकायचं ते, गप टीव्ही बघत बसूया घरात. तर दुसरं मन म्हणते बघून तर येऊया काय आहे. तर एक मन म्हणते की प्रवचनाला जाऊया आणि दुसरं मन म्हणतंय जायला नको. म्हणजे इथं मनाच्या दोन अवस्था प्राप्त झाल्या आणि तेच आप-, तीच आपल्याला चंचलता घालवायची आहे. तर चंचल चंचलता कशी घालवायची? तर चंचलता ही उपासनेनं जाते किंवा उपवासानं जाते. व्रत एकादशी करीन उपवास आणि गायीन हरिनिशी मुखी नाम. मग आपण एकादश किंवा उपवास करत नाही का? आजच संकष्टी आहे, उपवास करत नाही काय आपण? मग चंचलता नावाचा दोष अजून का गेला नाही आपला? आपण कसा करतोय उपवास? काय काय खातोय? सकाळी शेंगदाणा, नंतर शाबू ताक, नंतर सांडगं, नंतर आणि संध्याकाळी केळाचं वेपर्स, बटाटे वेपर्स आणि संध्याकाळी झोपताना वरीचा भात. एवढं सगळं खाऊन आपण उपवास करतोय. मग जाईल का आपला?
चंचलता नावाचा दोष जाईल? तर चंचलता नावाचा दोष असा जाणार नाही. त्याला उपवास, कडक उपवास करायला पाहिजे, तेव्हा आपला चंचलता नावाचा दोष जाईल. आता आपला मल गेला, विक्षेप गेला आणि तिसरा दोष आहे तो म्हणजे आवरण, आणि तो आपल्याला घालवायची तीव्र इच्छा करायची आहे. मग आवरण म्हणजे काय? तर आवरण म्हणजे अज्ञान, आणि अज्ञान आपल्याला घालवायचे आहे. आणि तेव्हा अज्ञान केव्हा अज्ञान केव्हा जाते मग? जेव्हा ज्ञानाची प्राप्ती होते तेव्हा अज्ञान दूर होते. आता आपले हे तिन्ही दोष गेले, आपण अधिकारी इथं झालो. तर फक्त अधिकारी होऊन उपयोगाचं नाही, आपल्याला विषय समजायला पाहिजे, प्रयोजन कळायला पाहिजे आणि त्याचा संबंध कळायला पाहिजे. तर विषय म्हणजे काय? जी आपल्याला गोष्ट हवी आहे त्याच्यासाठी केलेला प्रयत्न म्हणजे विषय. आणि तिसरा गोष्ट आहे ती म्हणजे प्रयोजन, आणि प्रयोजन म्हणजे फळ. आणि ते फळ आता समजा आपण शेतात गेलो आणि फक्त बांधावर जाऊन उभारलो, आपण काहीच काम केलं नाही, तर आपल्याला मिळेल का फळ? आधी त्या शेतात काहीतरी काम करायला पाहिजे किंवा पेरणी काय आपल्याला धान्य टाकायचं आहे ते टाकायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. आणि प्रयोजन म्हणजेच फळ. आणि चौथा विषय आहे तो म्हणजे संबंध. देवाचा आणि आपला काहीतरी संबंध आहे हे कळायला पाहिजे. आणि ह्या चार गोष्टी कळाल्यानंतर नक्कीच आपल्याला देव समजू शकतोय. मग आपल्याला देव का कळालेला नाही आहे अजून? कारण आपण विषयामध्ये गुंतलोय. तुम्हाला एक प्रश्न विचारू, तुमच्या इकडं माणसं मरत्यात, मग ती माणसं मेल्यावर जात्यात का जिवंत असताना? कधी जात्यात? मेल्यानंतर जात्यात. म्हणजे तुमचं आणि आमचं सेम आहे, आमच्या इकडं पण मेल्यावरच जात्यात. जेव्हा माणूस जातोय किंवा देह ठेवतोय त्यावेळी उचलताना बाजूत जमलेली माणसं काय म्हणतात? उचला तायला, ह्याच्यात काय ह्याच्यात काय राम नाही. म्हणजे राम तिथं होता का नाही? मग आपल्याला कधी कळालं? जेव्हा मे तो माणूस मेला तेव्हा आपल्याला कळालं की त्याच्यात राम होता. पण तो जिवंत असताना त्याला आपण कधी म्हणलोय का की बाबा तूच राम आहेस? म्हणजे तो मेला तेव्हा आपल्याला कळालं की त्याच्यामध्ये राम आहे. मग देवाचं अस्तित्व आहे का नाही? तर देवाचं अस्तित्व आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू आणि की भ्रांतासी कामू विषयावर. एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. आपण सगळी शेतकरी मंडळी आहोत, सगळ्यांनी साप बघितलाय? तर सापाचं आवडतं खाद्य काय? किंवा सापाला काय आवडतंय? काय आवडतंय? आपल्या सापाला काय आवडतंय? पिझ्झा, बर्गर, चायनीज हे आपल्या सापाला आवडते. आपण काय तिकडे जायला नको, आपल्याकडे एवढा वेळ नाही. तर ह्या सापाला काय आवडतंय? बेडूक खायला आवडते. तो बेडूक खात असताना कोणी बघितलंय? कसा खातोय बेडूक साप?
साप तो बेडूक खात असताना त्याच्या तोंडाकडनं नाही तर बेडकाच्या पायाकडनं खातोय. तो पटकन खातोय का हळूहळू? हळूहळू खातोय. आणि तो खात असताना निम्मा बेडूक त्या सापाच्या तोंडात असतोय, तरी तरी पण तो जे बाजूनं गुई गुई करणारे असे कीटक असतात तो आपल्या जिभेनं आपल्या तोंडात घेतोय. ते गर घ्यायची काय गरज आहे का त्या बेडकाला? कारण तो अवघ्या दोन सेकंदात मरणार आहे, तरी पण तो बाजूच्या कीटक ओढून खायलाय, तर ते काय त्याला घेण्याची गरज नाही, कारण तो काळाच्या जबड्यात आहे, तरी पण तो बाहेरचं सुख ते बाहेरचे कीटक असं वरबडून घेतोय. आपलं पण त्या बेडकासारखं झालंय, आपण पण काळाच्या जबड्यात आहे, तरी पण आपण सगळं सुख असं वरबडून घेतोय. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू आणि की भ्रांतासी कामू विषयावरी. बोलण्याच्या बोलण्याच्या योगात काही चुकलं असेल तर क्षमा करा, चुकीचे शब्द माझे मला परत करा, नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेन. झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी, तुम्हा सर्वांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो.